Hi guys, good morning. तर आज पुन्हा आपला एक ब्लॉग चालू झाला आहे. आजच्या दिवस सुरुवात झाली आहे. तर आज पाऊस कमी झाला आहे, तर आज मी आलो आहे कामावरती. तर मित्रांनो, आपण काल एक चॅलेंज केलं आहे चोवीस तासासाठी, का आपले एक चोवीस तासामध्ये वन के सबस्क्रायबर पूर्ण करायचे. तर तुम्ही अजून पण ते व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलला जा, व्हिडिओ बघा आणि फटाफट आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या आणि आपला चॅलेंज हा फटाफट पूर्ण करा. आणि आजचा व्हिडिओ पण कसा होणार आहे, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सपोर्ट करा. फिटिंग चालू आहे मित्रांनो. हे बघा, आमच्याकडे तारे आहे, बांबू लावायचे झाले आता. आता आम्ही तारा ओढतोय. ही टॅमॅटो बघा मित्रांनो कशी झाली, एकदम मस्त प्लॉट झाला आहे. वाढ पण भरपूर झाली आहे. आपण ज्या वेळेस बांधायला घेतली ती त्यावेळेस एकदम छोटी होती ना, आता त्याला बघा फळं पण लागले आहेत. हे बघा, छोटे छोटे फळं असे लागले आहेत. आणि आता आपली चालू आहे फिटिंग, तिकडं वरच्या प्लॉटची फिटिंग चालू आहे. आज आम्ही तारा पण वाढले आहेत आणि आता अजून चालू आहे काम, चालू आहे तारा वाढायचं काम. तर अशा आहे शेतकरी ब्लॉग. आता एकदम भारी वातावरण झालं आहे, पूर्ण पाऊस उघडल्यासारखा झाला आहे. हे बघा, वातावरण पूर्ण क्लीन क्लीन असा, हे बघा पूर्ण साफ साफ वातावरण झालं आहे. सकाळी पाऊस चालू होता थोडाफार, पण आता वातावरण मस्तपैकी क्लीन झालं आहे. आणि इकडं बघा, हे जे दिसतंय ना, हे ते आहे काँग्रेस एकदम. हे बघा टॅमॅटो कसे लागलेत, एकदम भारी. पूर्ण चिखलाचे पाय झाले, पूर्ण गाळ गाळ आहे आणि याच्यामध्ये फिटिंग चालू आहे. ही पॅन्ट बघा, असं असतं गावाकडे शेतकरी जीवन. आणि एक विशेष म्हणजे म्हटलं तर प्रत्येक शेतकरी जर टॅमॅटो केला, कोणताही पीक जर केलं ना, तर भाजीपाला हा एका बांधाच्या कोपऱ्यावर करत असतो. तर आता इकडे बघा पूर्ण टॅमॅटो आहे आणि बांधाला भाजीसाठी मिरचीचं झाड लावलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी अलग अलग आहे, मिरचीचं झाड नाही आहे, कुठे वांग्याचं झाड आहे, कुठं काकडीचं आहे, कुठं शापूची भाजी, अशा अलग अलग भाजीचे प्रकार आहेत. तर ते प्रत्येक पोळीवरती अलग अलग लावले आहेत, अशा प्रकार लावता. आम्ही बसलो आहे मस्त. आणि पपईचं झाड बघा किती मस्त आहे. तिकडं पण पपई आणि ते त्या पपईला भरपूर पपया लागले आहेत. किती तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आणि इकडं बघा हे आहे तार. तर टॅमॅटोची फिटिंग चालू आहे. आणि ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये टमाटीचा सीझन संपल्यानंतर शेतकरी ज्यावेळेस तारा जमा करतो, बांबू जमा करून ठेवतो, त्यावेळेस नाही का, आता ही सरी जर आता मी ही सरी आहे माझ्यावाली, वीस नंबरची वाटतं, वीस ते तीस नंबरची असेल सरी. तर प्रत्येक सरीची तार ही पुढच्या वर्षीला लक्षात राहण्यासाठी कंप्लीट तार पु पुरली पाहिजे ना, त्याच्यासाठी हे बघा नंबर टाकून ठेवला आहे इथं. नंबर काय आहे मला वाटतं अठरा नंबर आहे. तर अठरा नंबरची ही तार आहे आणि सरी नंबर पण अठरा आहे आणि तार पण अठरा आहे. पूर्व उत्तर पूर्व ज्या दिशेला असेल ना त्या दिशेची तार आहे. तर अशा प्रकारे नियोजन असतो, दरवर्षीप्रमाणे करून ठेवावा लागतो. तर नक्कीच तुम्हाला माझे मराठी ब्लॉग आवडत असतील गावाकडचे तर आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा. कारण मला प्रश्न पडतो, प्रत्येक यूट्यूबरच्या मनात येतोच ना का कोणी सबस्क्राईब करेल का नाही करणार, कमेंट करतील किंवा नाही करणार. तर असं तर तुम्ही सगळ्यांनी भरभरून सपोर्ट द्या आणि आपले लवकरात लवकर वन के जी सबस्क्रायबर पण पूर्ण झाले पाहिजे ना. आपला जो चोवीस तासाचा चॅलेंज केला आहे मी, तो चॅलेंज पण पूर्ण करा, कारण अजून वेळ आहे. तर गावाकडच्या यूट्यूबरला सपोर्ट करा. हे बघा पाय बघा कसे झाले गाळामध्ये पूर्ण हातबीत पूर्ण. हे हे दिवस लवकर जाऊ दे बाबा, कोणाच्या नशिबाला येऊ नको. आणि शेती तर करावं लागते, नशिबाला नाही म्हणता येणार, कारण कसं आहे शेतकरी जीवन म्हटलं तर शेती तर करावंच लागेल. हे असे कष्ट केल्याशिवाय तर खायलाही भेटणार नाही, बरोबर आहे ना. त्याच्यामुळे कष्ट पण करावं लागतं. पण हे शेती व्यवसाय आपला जो काही व्यवसाय आहे, शेती व्यवसाय कुठलाही असेल त्याला जोडधंदा म्हणून आपण हा यूट्यूब चॅनल चालू केला आहे. म्हटलं आपण पण सोशल मीडियाच्या माध्यमातून पण आपण पैसे कसे कमवू शकतो, कारण शेती जर केली तर शेतीला तुम्हाला माहिती आहे शेतीला भाव भेटतो किंवा नाही भेटत, हे भरपूर अडचणी आहे, भांडवल पण तेवढा लागतो. त्याच्यामुळं आपण त्याला जोडधंदा म्हणून आपण काहीतरी व्यवसाय करायचा. तर कोणी पण शेतकरी असो कोणी असो काहीतरी व्यवसाय त्याच्या पद्धतीने करत असो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपली तर शेती नाही, आपण रोजंदारीनेच कामाला जातो. पूर्ण जर एकदा जर गुंतली ना परत निघायला लय मुश्किल जातं. त्याच्यामुळं कळत नाही बंडल मागची बाजू कोण गोंधळ झाला, गोंधळ झाला.
झाले का तुमची? एक मिनिट, ही तार गुटते जरा.
ते एक पदर आहे ना, जमा करून घेता येत
ती नेमकी वरची बाजू खालची बाजू या होऊन गेली.
हातात घे जमा करून. आला का?
घेतलं आता सगळी एक बाजू कोणाची तरी. आपली सुट्टी झाली आहे मित्रांनो आता कामावरून. आता कपडे चेंज केले, पाय तोंडात पाय धुवले. आता आपण निघलोय घरी. सायंकाळचे वाजले सहा. तर आजचा ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करून घ्या.